कैलासवासी परमपूज्य श्री बामेराज बाबा लोणारकर व कैलासवासी भिकाबाबा सोनवणे यांच्या प्रयत्नातून गेल्या 20 वर्षांपासून चालत आलेली चतुर्विध्य साधन सेवा मंडळ आयोजित सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित स्थान दर्शन प्रसाद वंदन व समाज प्रबोधन यात्रा शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी श्रीक्षेत्र दत्त मंदिर शिंदे येथून जाळीच्या देवाकडे निघाली असून या पदयात्रेचे ठिकठिकाणी स्वागत होऊन भाविकांना चहा नाश्त्याची व मुक्कामाची सोय करण्यात येत आहे. ही समाज प्रबोधन यात्रा रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे पोहोचताच तेथील सामाजिक कार्यकर्ते तथा महानुभाव पंथीय प्रचारक दत्तात्रय रामचंद्र गोसावी व त्यांच्या परिवाराकडून सर्व भाविकांचे स्वागत करण्यात येऊन सर्वांना अल्प उपहार देण्यात आला. आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षण अनमोल आहे. त्यातील काही क्षण आपण ईश्वरास जमेल तशा स्वरूपात सेवेत दिली तर त्यापेक्षा अधिक पुण्यकर्म दुसरे कुठलेच नसते. त्यात नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा, स्मरण, स्थानांची ओळख आपल्या हृदयस्थानी शेवटच्या क्षणापर्यंत साठवण्यासाठी मदत होते. असे जर आपण केलात तर आपले जीवन सफल होऊन ईश्वरास तोप होईल यात शंका नसते. म्हणून अशा समाज प्रबोधनी पायी यात्रेत पूर्णब्रह्मा अवतार भगवान श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या स्थानास भेट देता येणार आहे. त्यात वंदन सिद्ध भिक्षुक वासनिक यांच्या भेटीचा लाभ मिळणार आहे. समाज प्रबोधनामुळे भजन, कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रम या प्रवासादरम्यान राबवण्यात येणार आहे. म्हणूनच या यात्रेत असंख्य भाविक भक्तांचा सहभाग होतो. पुढे जसजशी ही यात्रा पुढे जात राहील तसे तसे यात भक्तांची संख्या वाढत जाणार आहे. यावेळी दत्तात्रय रामचंद्र गोसावी, मीरा गोसावी, सागर गोसावी, सार्थक गोसावी, माधुरी गोसावी यावेळी नाशिक रोड येथील मॅग्नम सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या वतीने प्रवासातील भाविकांना मोफत औषध वाटप करण्यात आले. तर दत्तात्रय गोसावी यांच्या वतीने प्रत्येकाला ताकाचे पाकिट देण्यात आले व त्यांच्या पुढील प्रवासास शुभेच्छा देण्यात आल्या. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
हां, दंडवत. Magnum multispeciality hospital, Nashik road आणि श्री दत्तात्रय गोसावी, बारागाव पिंपरी येथील सदस्य यांनी चक्रधर स्वामी यांच्या पदयात्रेसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमात आम्ही आमच्या हॉस्पिटलतर्फे ताक, सॉरी, औषधी आणि त्यांच्यातर्फे ताक आणि खजुराचं वाटप करत आहे. तरी सर्वांना चक्रधर स्वामींच्या कृपेने कोणाला कुठेही कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये ही चक्रधर स्वामी यांच्या चरणी प्रार्थना. बाकी यांचा सर्वांचा प्रवास सुखाचा हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
पंडित निकम पदयात्रा ही 3 तारखेला शिंदे गावावरून निघाली होती. सिन्नर पहिलं स्थान, त्यानंतर बारागाव पिंपरी, बारागाव पिंपरीनंतर हिवरगाव मार्गे नांदूर मधमेश्वर, नांदूर मधमेश्वरनंतर मनमाड शिंगव, वागळी, कनाशी, शेंदुर्णी, आणि आणवा मार्गे मासरूळ, मासरूळवरून रेणुका पिंपळगाव अशी मड आणि जाळीच्या देवाला 23 तारखेला जाणार.